आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष राष्ट्रीय नेते आदरणीय पवार साहेब, भारत सरकारचे मंत्री आमचे नेते आदरणीय नितीनजी गडकरी, माननीय रामराजे निंबाळकर, माननीय रामदासजी आठवले, माननीय दिवाकररावजी रावते, सुधीरभाऊ मुनगंटीवार, माननीय अजितराव पवार, माणिकरावजी ठाकरे, दीपकराव केसरकर, ज्यांच्या 61ला मी पोचू न शकल्यामुळे अनेक प्रकारच्या चर्चा झाल्या, ते आमचे मित्र आणि आज त्या दिवशी नसलो तरी आज तुम्हाला या ठिकाणी तुमच्या 61 निमित्त तुमचं अभिष्ट चिंतन या ठिकाणी करतो, ते सन्मान्य सुनील तटकरेजी, माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकराव चव्हाणजी, जयंतभाई पाटील आणि जयंतराव पाटील, माननीय रोहिदास पाटीलजी, धनंजय मुंडेजी, राजेश टोपेजी, अब्दुल सत्तारजी, हा कार्यक्रम ज्यांनी या ठिकाणी आयोजित केला त्या सन्माननीय सुप्रियाताई सुळे, मंचावरचे आमचे सर्व सहकारी, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, भगिनी आणि बंधूंनो, आत्ताच दिलीपरावांचा आपण सत्कार केला. मी दिलीपरावांना शाल घातली, नितीनजींनी त्यांना पुष्पगुच्छ दिला आणि पवार साहेबांनी त्यांच्या हाती महाराष्ट्र दिला. म्हणजे 61व्या वर्षी राजकारण सुरू होतं हे जे म्हटलं जातं, तर मला असं वाटतं की एक नवीन राजकीय पर्वाची सुरुवात आज दिलीपरावांच्या जीवनामध्ये निश्चितपणे होते आहे. आणि खरंही आहे. म्हणजे मला आठवतं की एकेकाळी भारतामध्ये तरुण तुर्क नेते असं ज्यावेळेस आपण म्हणायचो, प्रमोदजी होते, राजेश पायलट होते, माधवराव शिंदे होते, त्यावेळी ते 60 वर्षाचे होते. आणि आपल्या राजकारणामध्ये मला असं वाटतं 61 वर्ष हे रिटायरमेंटचं वर्ष नाही आहे, ते एक नवीन इनिंग सुरू करण्याचं वर्ष आहे. आणि म्हणून 61व्या वर्षी फक्त मागे वळून बघायचं असतं आणि पुन्हा ताकदीनं पुढे जायचं असतं. आणि दिलीपराव तर एवढा ताकदीचा गडी आहे की निश्चितच आज या समारंभानंतर मला असं वाटतं की एक नवीन इनिंग ही दिलीपरावांची या ठिकाणी सुरू होईल. अनेक वर्ष, जवळजवळ गेले 17 वर्ष दिलीपरावांसोबत काम करण्याची संधी ही मला मिळाली आणि सर्व भूमिकांमध्ये मी त्यांना बघितलं. राजकारणामध्ये एखाद्या व्यक्तीमध्ये जे जे सद्गुण असायला पाहिजेत ते सर्व सद्गुण असलेला व्यक्ती कोणी असेल तर तो दिलीपराव आहे.
स्वभावाने शांत, अत्यंत संयमी, जिथे आक्रमकता आवश्यक आहे तिथेच आक्रमक, अत्यंत हुशार, ज्याला अलीकडच्या काळात डोमेन नॉलेज म्हणतात, असं ज्या ज्या विभागाचं काम करतात, ज्या ज्या विषयाला हात घालतात त्या त्या विषयाचं पूर्ण ज्ञान असलेले अत्यंत चांगले प्रशासक. म्हणजे आपण बघितलं, ज्या ज्या खात्याचा कारभार केला तो तर उत्तम केलाच, सहकाराच्या क्षेत्रात त्यांचा कारखाना आज सगळ्यात पहिल्या क्रमांकाचा कारखाना मानला जातो, अडचणीच्या काळात देखील प्रॉफिट कमवणारा कारखाना अशा प्रकारचा त्यांचा कारखाना आहे. कुठलंही क्षेत्र असो त्या क्षेत्रामध्ये उत्तम काम करणारे, अत्यंत प्रामाणिक अशा प्रकारची मला असं वाटतं की राजकीय क्षेत्रातले अनेक जे सद्गुण आहेत त्या सद्गुणांनी भरलेलं अशा प्रकारचं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. आणि त्यांचा हा शांत आणि संयमीपणा इतका आम्ही अनुभवला. ऊर्जा मंत्री ते असताना खरं आहे की अतिशय महाराष्ट्रामध्ये प्रचंड विजेचा तुटवडा होता आणि त्यावेळी विजेची चर्चा सगळ्यात महत्त्वाची असायची आणि आम्ही सगळे तुटून पडायचो अक्षरशः, म्हणजे इतके दोन दोन दिवस चर्चा त्याच्यावर करायचो. आणि 2 दिवसाच्या चर्चेनंतर उत्तराला वळसे पाटील साहेब उभे राहायचे, 2 तास उत्तर द्यायचे, शांतपणे एक एक विषय घेत, मध्ये मध्ये कोणी किती ओरडलं तरी त्याच्यावर कुठलाही राग व्यक्त न करत शांतपणे प्रत्येक प्रश्नाला उत्तर द्यायचे. उत्तर देताना प्रश्नाला उत्तर देत भविष्यातली वाटचाल काय आहे, मी नेमकं काय करतोय आणि त्याचा राज्यावर कसा दूरगामी परिणाम होणार आहे हे शांतपणे त्या ठिकाणी सांगायचे, सभागृह शांत करायचे आणि अत्यंत चांगल्या वातावरणात ती चर्चा ते संपवायचे. चर्चा जेव्हा सुरू व्हायची तेव्हाचं वातावरण बघितल्यानंतर मारामारीच होईल की काय अशा वातावरणात ती चर्चा सुरू व्हायची आणि हसत खेळत ती चर्चा संपवायची. हे काम वळसे पाटील साहेब करायचे. आणि खरं आहे की त्यांनी विशेषतः ऊर्जा क्षेत्रामध्ये जे या म्हणजे जो ऊर्जा कायदा तयार झाला तो कायदा तयार झाल्यानंतर अनबंडलिंग करण्याचं काम केंद्राचा कायदा झाल्यानंतर पहिलं जर कुठे झालं असेल तर ते महाराष्ट्रात झालं आणि अत्यंत कठीण होतं. म्हणजे राजकीय दृष्ट्या तर कठीण होतंच, पण इतक्या संघटना, शेवटी त्या काळातली MSEBची संघटना इतकी मजबूत संघटना होती, इतका मोठे जिथे लाखो लोक काम करतात तिथली संघटना ही मजबूतच असते. इतकी मजबूत संघटना त्या ठिकाणी असताना त्यांना विश्वासात घेऊन त्यांचे आंदोलन झाले, त्यांच्याशी शांतपणे चर्चा करून आणि हे जे काही ट्रायफर्केशन त्यांनी केलं आणि आज खऱ्या अर्थानं ही जी एक अकाउंटेबिलिटी या ऊर्जा विभागात उभी राहिली, तिन्ही कंपन्यांचं कॅपॅसिटी बिल्डिंग झालं आणि आज आपण हे म्हणू शकतो की देशातल्या सर्वोत्तम कंपन्यांपैकी महाराष्ट्रातल्या आमच्या 3 कंपन्या आहेत. तर याचं खरं श्रेय कोणाला जात असेल तर ते खऱ्या अर्थानं वळसे पाटलांनी त्यावेळी धाडसी निर्णय घेतला, ताकदीनं तो निर्णय घेतला आणि म्हणून त्या निर्णयाला खऱ्या अर्थानं ते आपण पुढे नेऊ शकलो. आज अनेक त्यांच्या बाबींचा उल्लेख झाला, पण एक महत्वाची बाब म्हणजे MKCL. MKCL हा एक असा प्रयोग त्या काळामध्ये वळसे पाटील साहेबांनी उभा केला, महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशन, आणि खाजगी आणि सरकारी भागीदारीतून केवढी चांगली कंपनी आपण तयार करू शकतो. आणि खऱ्या अर्थानं या नॉलेज कॉर्पोरेशननं म्हणजे आपण जर बघितलं तर तो जो ITचा वाढता काळ होता, म्हणजे आज तर IT settled आहे, पण तो काळ असा होता की ज्या काळामध्ये IT प्रवास करत होती, अशा काळात त्यांनी या MKCLच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये विविध प्रकारचे प्रयोग, मग त्यात कम्प्युटर एज्युकेशन हे तर हा त्यातला सगळ्यात यशस्वी प्रयोग आहे, पण एक अशी कॅपॅसिटी ती बिल्ड झाली आहे. आज MKCL हे जगातल्या अनेक देशांमध्ये त्या ठिकाणी काम करत आहे आणि एवढी मोठी कॅपेबिलिटी, म्हणजे विवेक सावंत आहेत आणि सगळी त्यांची जी टीम आहे, ही कॅपेबिलिटी उभी राहिली आहे. सरकारी क्षेत्रात काम करत असताना अशा प्रकारची कॅपेबिलिटी उभी राहू शकते, हे जे काही एक दूरदर्शिता ही वळसे पाटील साहेबांनी त्या काळामध्ये दाखवली, खरं तर त्यातनंच हे सगळं उभं राहिलं. किंवा अगदी आज खाजगी विद्यापीठं आपण मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात तयार केली, पण या खाजगी विद्यापीठाची मूळ संकल्पना ही त्या काळामध्ये वळसे पाटील साहेबांनी मांडली आणि इतका प्रयत्न त्या काळात केला. मला आठवतं, आम्ही सोबत त्यांच्या काम केलं आणि रोज प्रेझेंटेशन, जेवढे लोक त्याला विरोध करे, कारण तो असा काळ होता की म्हणजे त्यांच्याही पक्षातले आणि विरोधी पक्षातले अनेक लोक खाजगी विद्यापीठ कसं होऊ द्यायचं असा एक तो तात्विक प्रश्न उभा राहिला होता आणि त्या तात्विक प्रश्नावर इतकी त्या ठिकाणी विरोध व्हायचा, पण शांतपणे त्या ठिकाणी प्रेझेंटेशन करून एकेका व्यक्तीचं काय म्हणणं आहे, त्याला उत्तर काय आहे, त्याचं म्हणणं कसं गृहीतिकावर आधारित आहे, कसं ते योग्य नाही, शांतपणे संथपणे सगळ्यांना समजावून सांगायचे. अगदी शेवटच्या टप्प्यात ते पोहोचलं होतं, दुर्दैवाने ते होऊ शकलं नाही, नंतर त्यांचं खातंही बदललं. पण त्यानंतरच्या काळामध्ये ज्यावेळेस खाजगी विद्यापीठाचं मला वाटतं टोपे साहेब आपण असताना मग आलं, पण याचं मूळ जे काही बीजारोपण होतं ते बीजारोपण हे खऱ्या अर्थानं वळसे पाटील साहेबांनी त्या काळामध्ये केलं होतं. अशा अनेक गोष्टी सांगता येतील. मूलभूत गोष्टींमध्ये लक्ष घालायचं, अनेक वेळा दाखवण्यासारख्या गोष्टी करणं ही आपली राजकीय प्रवृत्ती असते, पण वळसे पाटील साहेबांचं सगळ्यात महत्वाचं जर काही मंत्रिपदाच्या काळात मी बघितलं तर मूलभूत जे काही रिफॉर्म्स आहेत त्याचं अनेक वेळा असे मूलभूत रिफॉर्म्स करताना आपल्या मंत्रिपदाच्या काळामध्ये त्याचा फायदा आपल्याला थेट मिळत नाही, पण भविष्यातल्या महाराष्ट्राला तो फायदा मिळतो आणि तो मिळाला पाहिजे म्हणून काम करणारे वळसे पाटील साहेब हे मी बघितले. विधानसभेचे अध्यक्ष म्हणून तर अत्यंत चांगली कारकीर्द त्यांनी गाजवली, किंबहुना विधानसभेच्या अध्यक्षांच्या मांदियाळीतले एक अतिशय महत्वाचं स्थान त्यांचं आहे. आज अरुणभाई गुजराती या ठिकाणी आहेत. अरुणभाई, आम्ही जेव्हा विधानसभेमध्ये आलो तेव्हा अरुणभाई अध्यक्ष होते आणि खरं म्हणजे माझ्यासारख्या एखाद्या नवख्या तरुणाला घडवण्याचं काम त्या काळामध्ये अरुणभाईंनी केलं. पण वळसे पाटील साहेब जे आहेत यांनी विधानसभेचा अध्यक्ष म्हणून इतक्या उत्तमपणे एक अध्यक्ष कशा प्रकारे विधानसभेला सरकारला दिशा देऊ शकतो, प्रसंगी कठोर भूमिका घेऊन आणि अनेक वेळा एखाद्या विषयावर, कारण त्या विषयातलं ज्ञान त्यांना अनेक विषयातलं मोठं ज्ञान आहे आणि संपूर्ण चर्चा झाल्यानंतर जर त्यांना कधी असं आढळलं की आपले 2-3 प्रमुख मुद्दे आवश्यक आहेत, ते आले नाही आहेत, तर विधानसभेच्या अध्यक्षपदावरनं देखील ते मुद्दे मांडण्याचं काम हे अनेक वेळा त्यांनी केलं. म्हणजे संपूर्ण चर्चा संपल्यानंतर त्यात इंटरव्हेन्शन करून मला असं वाटतं की हे 4 मुद्दे अजून सरकारने विचारार्थ घेतले पाहिजे असं सांगण्याचं धैर्य हे त्या काळामध्ये त्यांच्यामध्ये होतं. आणि ही गोष्ट खरी आहे की ते विरोधी पक्षाला, आणि हे अध्यक्षाचं कामच असतं, त्यामुळे आम्ही खूप कधी नाराज व्हायचो, त्यांच्यावर चिडायचो, मग आम्हाला ते आपल्या चेंबरमध्ये बोलवायचे, समजावून सांगायचे. आणि माझ्यावर तर ते अस्त्र एक नेहमी उगारायचे. मला अजूनही लक्षात आहे की विदर्भाच्या मुद्द्यावर अत्यंत आक्रमकतेनं मी बोलल्यानंतर किंवा मी आपला तिथे गोंधळ घालत असताना माझ्यावर तुमचा विश्वास नाही का, मी विदर्भाचा जावई आहे असं म्हटल्यानंतर आम्ही शांत आणि आम्ही आपल्या जागेवर. त्याच्यामुळे कोणाला काय कसं हँडल करायचं हे त्यांना पूर्णपणे निश्चित माहिती होतं. आणि एक गोष्ट त्यांच्याकडनं त्यांनी मला फार चांगला एक सल्ला दिला आणि तो मला नंतर लक्षात आला. ते म्हणाले की अनेक वेळा आपण चिडतो, सभागृहात बसला असताना राग येतो. म्हणाले त्याचं कारण तुला माहिती आहे का? म्हटलं नाही. त्याचं कारण असं आहे की आपण सभागृहात इतकं लक्ष घालून असतो की आपल्याला जेवणा बिवणाची काही आठवण राहत नाही आणि आपण चिडतो त्यावेळेस तो राग त्याचा नसतो, आपल्याला भूक लागली असते त्याचा राग असतो. त्यामुळे तुला जर असं वाटलं चिडचिड होते तर जाऊन खाऊ नये काहीतरी आणि बघ एकदम राग निघून झाला. आणि ते खरंच ठरलं. तेव्हापासून मी हा नियमच केला, असं वाटलं थोडी चिडचिड होते की जाऊन खाऊन येतो आणि एकदम शांत चांगलं वाटतं, मग त्याच्यानंतर आपलं खेळीमेळीच्या वातावरणात सगळं नीट चालतं. नाही, आणि खरं आहे ते सुद्धा स्वतः पाळायचे. मला आठवतं एक दिवस खडसे साहेबांचा आणि त्यांचा प्रचंड वाद झाला, कारण वळसे पाटील साहेब हे नियमाचे एकदम पक्के आणि खडसे साहेब हे देखील अत्यंत आक्रमक आणि ते सांगतील तो नियम, त्याच्यामुळे वाद होणं हा महत्वाची ती परिस्थितीच होती. अशा परिस्थितीमध्ये असं सभागृहाला वाटलं की आता हे अत्यंत टोकाचा वाद होणार आणि काहीतरी हे वाईट होणार, अशी परिस्थिती आली. अचानक हे म्हणाले मी 10 मिनिटाकरता सभागृह स्थगित करतो. 10 मिनिटाकरता स्थगित केलं, आतमध्ये जाऊन खाऊन आले. मला नंतर सांगितलं त्यांनी, खरं आहे की नाही. आणि 15 मिनिटात ते सभागृह असं खेळीमेळीच्या वातावरणात त्यांनी नेलं, कोणाला तो भांडण झालं असं लक्षातही आलं नाही. तर ही जी काही एक मला असं वाटतं हातोटी त्यांची, आणि सभागृहाचे अध्यक्ष म्हणून दोन्ही बाजू सांभाळत अत्यंत कठीण प्रसंगातनं मार्ग काढत आणि एक गोष्ट अजून, राज्याचं हित हे सदैव त्यांच्या डोक्यात असायचं. अनेक वेळा एखाद्या प्रश्नावर मंत्र्याला आणि आम्हाला विरोधी पक्षाला ते स्वतः बोलवून घ्यायचे, म्हणजे तसा काही त्यांचा संबंध नसायचा किंवा त्या प्रश्नावर आमचं भांडणही झालेलं नसायचं, पण ते बोलवून घ्यायचे की आज ही लक्षवेधी लागली आहे, मला असं वाटतं की राज्याच्या हिताच्या दृष्टीने असा निर्णय झाला पाहिजे, त्यामुळे बघा तुम्ही दोघं ठरवा, तुम्ही हा प्रश्न विचारा आणि तुम्ही हे उत्तर द्या, इतकंही ते अनेक वेळा सांगायचे आणि राज्याच्या हिताकरताच सांगायचे. तर मला असं वाटतं की ही जी भावना आहे ती भावना अत्यंत महत्त्वाची आहे. आजही सभागृहामध्ये आता विरोधी पक्षात काम करत असताना ते बरोबर योग्य वेळी इंटरव्हेन्शन करतात आणि त्यांनी इंटरव्हेन्शन केल्यानंतर आमची अडचण असते, कारण ते अनेक वेळा सत्यच बोलत असतात, कारण त्यांचा अनुभव सांगत असतो. मग आम्ही आपला वेळ मारून देतो की तुम्ही त्यावेळेस तसंच केलं होतं, असंच केलं होतं वगैरे सांगून. आणि हा त्यांचाही मोठेपणा आहे की शेवटी मैत्री देखील त्या ठिकाणी पाळावी लागते, त्यामुळे अनेक वेळा असं असल्यानंतर त्यांच्या मनात असलं तरी त्यांना ते शांत राहावं लागतं. पण मला असं वाटतं की या विधानसभेच्या इतिहासामध्ये अनेक लोकांनी विधानसभा समृद्ध केली. अशा समृद्ध करणाऱ्याच्या मांडियातलं एक नाव जर कोणाचं असेल तर ते वळसे पाटील साहेबांचं आहे. आणि म्हणून आज खरं म्हणजे अनेक गोष्टी सांगता येतील, खूप त्यांच्यासोबत राहण्याचा, चर्चा करण्याचा, मैत्रीचे अनेक प्रसंग या ठिकाणी आले, त्यामुळे अनेक गोष्टी मी सांगू शकेल. वेळेची देखील मर्यादा आहे, अजून गडकरी साहेब आहेत, पवार साहेब आहेत, यांचं देखील मार्गदर्शन ऐकायचं आहे. म्हणून आजच्या या प्रसंगी मी ईश्वराला एवढीच प्रार्थना करतो की त्यांना अतिशय दीर्घ आयुष्य मिळावं, उत्तम आरोग्य मिळावं. ते आहेतच, अगदी काही प्रश्न नाही, म्हणजे 61 असले तरी ते 41चा उत्साह त्यांचा कायम आहे, त्यामुळे तो काही प्रश्न नाही आहे. पण त्यांना उत्तम आरोग्य या ठिकाणी मिळावं आणि ही जी काही महाराष्ट्राची सेवा करायची आहे, देशाची सेवा करायची आहे, समाजाची सेवा करायची आहे, याकरता त्यांना अशाच प्रकारे विविध जबाबदाऱ्या मिळत राहाव्या अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो, वहिनींचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो, संपूर्ण वळसे पाटील कुटुंबियाला या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि सुप्रिया त्यांनी हा अतिशय चांगला कार्यक्रम, आमच्या सगळ्यांच्या मनातला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल त्यांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.